डार्लिंग, आ डार्लिंग. अगं रखमा, तुला किती वेळा सांगितलं मी डार्लिंग म्हणायचं. तेच म्हणते की मग डार्लिंग. अगं वेडेबाई, कुणी ऐकलं तर काय म्हणेल? डार्लिंगचा अर्थ कळतो का तुला? अहं. मग नीट उच्चार करायचा, डार्लिंग, समजलं? आणि मग त्या दिवसापासून अडाणी रखमा डार्लिंग असं स्पष्ट उच्चारू लागली. साहेबांनी तिला अ आ पासून सर्व काही शिकवायला सुरुवात केली होती. एका सायंकाळी दोघेही फिरायला निघाले. रेल्वे स्टेशन पासून जात होते. अचानक रखमाला रेल्वेची पाटी दिसली. भुसावळ स्टेशन, भुसावळ उपसंभोग. अगं ते संभोग नाही, संभाग आहे. संभाग नसेल ते, संभोगच असेल. नाही, संभाग आहे. संभाग म्हणजे उपविभाग. हिंदीत आहे ग ते. अच्छा असं होय. आणि तिने कपाळावरच हात मारून घेतला. पुढे ती दोघे चालू लागली. एका कार्यालयात बाहेर बाकावर दोन तीन बाया क्रमात बसल्या होत्या. तिथली पाटी वाचायची हुकी रखमाला आली. कृत्रिम रेतन वाटप केंद्र. बापरे, ह्या बाया! ती डोळे फाडून फाडून म्हणाली, काय ह्यांना नवरे नाहीत की काय? अग, पशु चिकित्सालय आहे ते, म्हणजेच गुरांचा दवाखाना. इथे त्या बायांनी त्यांच्या म्हशी गायी आणलेल्या आहेत, त्यांना कृत्रिम रेतन द्यायचंय. असं होय. आणि तिच्या डोक्यात लख्ख प्रकाश पडला. ती त्या नुसत्या कल्पनेनं देखील हसू लागली. साहेबांना असा राग आला की एक ठेवून द्यावी मुस्कटात असं वाटलं. रात्री साहेबांनी तिला वांग्याची भाजी कशी करावी हे शिकवले. खरं म्हणजे रखमा ही खेडेगावची मुलगी. ती साहेबांना मुळीच मुळीच आवडली नव्हती. एकाच खेड्यात हे दोघेही लहानाचे मोठे झाले होते. पुढे साहेब शहरात शिकायला गेले, परंतु दर उन्हाळ्याच्या सुट्टीत गावी येऊ लागले. रखमाचे वडील पांडू परीट साहेबाच्या घरी शेती सांभाळायचे. ह्या निमित्ताने रखमा नेहमी वाड्यावर यायची. एका दुपारी मळ्यात उसाच्या बनात बसून साहेबाला रखमानं चांगलं सुनावलं. तुमच्यापासनं दिवस गेलेत मला. ओ my God. God? शिवी देता का काय? गॉड म्हणजे देवा. कसं काय झालं हे?
कसं म्हणजे? 2 महिन्यापासून प्रेम करतोय आपण, त्याचंच हे फळ आहे. आता कसं काय बरं होईल? कसं होईल म्हणजे माझ्याशी लगीन करायचं. तुझ्यासारख्या अडाणी बाईशी लग्न? मग मी मॅडमशी लग्न करणार आहे. का? मॅडमची काय सोन्याची हाय आणि माझी का मातीची हाय का काय? साहेबानं कपाळावरच हात मारला. बऱ्या बोलानं लगीन लावा, नाहीतर गावभर बोंबाबोंब करीन. अगं नको माझ्या बाई, करीन तुझ्यासोबत लग्न मी. आणि मग लग्न झालं. नंतर मग कसं फसवलं एकाला? कोणाला? तुम्हाला आणखी कोणाला? कसं ते? मला दिवसच गेले नाहीत मुळी. नुसतं खाली पोट. तिने सरळ पोटावर त्याचा हात ठेवला. मूर्ख मेली, फसवलंस मला. मॅडमशी लग्न करायची माझी इच्छा होती. मलाच मॅडम बनवा, शिकवा की मला. आणि खरंच मग साहेबांनी तिला शिकवायला सुरुवात केली. तिला इंग्रजी उच्चार जरा कठीण जायचे एवढेच. आता दुसरंच खूळ तिच्या डोक्यात भरलं होतं. तुम्ही ऑफिसमध्ये जाताय, मी आपली घरीच. मग तू टीव्ही पहा की. कोण नको म्हणलंय? त्यातलं मला काही कळत नाही. मग काय करायचं म्हणतेस? मला दुकान लावून द्या की. दुकान? किराणा मालाचं? नाही नाही, किराणा मालाचं नाही, चपला बुटांचं. शेवटी मग साहेबांनी तिला दुकान थाटून दिलं फुटपाथवरच. एक दिवस मी तिची गंमतच पाहिली. गिराईक उभं होतं, बहुतेक खेड्यातलं असावं. बाई, चप्पल पायात लहान होते. नाही हो, तुम्ही घालून तर पहा. घातली की. चांगली घाला. अव चांगली घातली. आणखी घाला. अव नीटच घातली. अव आत घाला. आत किती आत घालू? तरीही तिनं घाला, घालून पहा, आत घाला चालूच ठेवलं. अखेर मी दुकान तिला बंद करायला लावलं. काहीही करायचं नाही, गपगुमान टीव्ही पाहायचं. केबल डिश घेतली आपण, त्याला 24 तास कार्यक्रम सुरू असतात. बस झालं तुझ्या इतर गोष्टी.
अखेर तिला मान्य करावंच लागलं. हल्ली ती रात्री बेडवर चांगल्यापैकी बोलू लागली, डार्लिंग डार्लिंग. आणि मग मीही माय स्वीट हार्ट असं म्हणत तिला जवळ घेऊ लागलो. अखेर शेवटी काय, आलिया भोगासी, दुसरं काय. धन्यवाद.